दररोज जीवघेण्या वाहतूक कोंडीचा सामना करणारे ठाणेकर मेट्रोकडे डोळे लावून आहेत. ठाणेकरांसाठी मेट्रो 4 हा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. गेल्या 4 वर्षात शासनाच्या आर्थिक सर्वेक्षण अहवालामध्ये निरनिराळ्या तारखा घोषित करून देखील ठाणे मेट्रोचे काम अपूर्णच आहे. 4 वेळा देण्यात आलेल्या डेडलाईन उलटून गेल्यानंतरही हा प्रकल्प अद्याप पूर्णत्वास आलेला नाही. मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरणाकडून 2017पासून मेट्रो प्रकल्पाच्या कामांना सुरुवात झाली. त्याची आज 2025 साली ट्रायल झाली. अनेक अडचणींवर मात करीत अखेर ठाणे शहराची पहिली मेट्रो सज्ज झाली आहे. ग्रीन लाईन अंतर्गत येणाऱ्या ठाणे मेट्रोची पहिली चाचणी आज 22 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. त्यामुळे ठाणेकर नक्कीच काही प्रमाणात का होईना सुखावले. वाहतूक कोंडीचा बोजवारा नेहमीच अनुभवणाऱ्या ठाणेकरांना आता ही मेट्रो केव्हा धावते याचीच प्रतीक्षा आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.